मैत्रिणींनो, सहसा प्रवास करून आलो की आपण सगळे खुश असतो, पण घरात येताच दारात ठेवलेली ही बॅग आपल्याकडे मात्र बघत असते आणि आपल्या मनात एकच विचार असतो, उद्या बघू. पण असंच केल्याने आपली ही छोटीशी चूक आपल्याला पुढचे दोन तीन दिवस अजून दमवू शकते. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत प्रवासातून आल्यावर तीस मिनिटात स्मार्ट अनपॅकिंग कसं करायचं याबद्दल अगदी छोटे छोटे आयडिया शेअर करणार आहे, ज्यामुळे आपल्या घरात पसाराही होणार नाही आणि आपला मूड देखील खराब होणार नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि नेहमीप्रमाणे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग कुठलीही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सहसा प्रवासातून आल्या आल्या आपण खुशही असतो, या व्यतिरिक्त दमलेलेही असतो. बॅग अनपॅकिंग करायची अजिबात इच्छा होत नाही, पण असं करता करता कधी दहा दिवस निघून जातात आणि त्या बॅगांचा आपल्या घरात पसारा होतो हे देखील कळत नाही. त्या व्यतिरिक्त आपल्या डोक्यात वारंवार चाललेलं असतं की मला बॅग अनपॅक करायची आहे, एखादी सामान लागलं तर आपल्याला बॅग वारंवार खोलावी देखील लागते. तर त्यासाठीच नेहमी लक्षात ठेवायचं की आल्या दिवशी मस्त असा आराम करायचा. मीन्स आम्ही रात्री आलो होतो, रात्री मस्त आराम केला, सकाळी छानशी आंघोळ केली. नवरोबांचा आजचा टिफिन मी स्किप केला होता, ते लवकरच ऑफिसमधून येणार होते. त्या व्यतिरिक्त नियालाही सुट्टी होती, त्यामुळे एक दिवस मस्त असा आराम केला, पूर्ण बॉडीला रिलॅक्स केलं आणि त्यानंतर आज मी मस्त अशी अनपॅकिंग करणार आहे. पहिले तर आपला पोटोबा करायचा. आज जेवणामध्ये मी काहीतरी वेगळं म्हणून सिंपल असा मसाला पराठा बनवला होता, त्याचबरोबर हिरवा वाटाण्याचा उसळ, असं सिंपलसं जेवण केलं. एक तास छान असा आराम केला आणि त्यानंतर मी माझ्या कामाला लागले. तर बघा, सहसा प्रवासातून आल्यानंतर आपण जेव्हा सामानाची आवराआवर करतो तर काही चुका करतो, त्यामुळे आपल्या घरात पसाराही होतो आणि एकाच वेळी सगळं सामान लावायचं म्हणून आपल्या डोक्याला टेन्शन देखील येतं. तर त्यामुळे वन बाय वन आपल्याला हे सामान आपल्या अलमारीमध्ये लावायचं आहे. तर इथे मी काही मेकअपच्या बॅग्स ऑलरेडी सकाळीच काढलेल्या होत्या आणि त्या ड्रेसिंग टेबलवर ठेवलेल्या आहे, कारण सकाळी तयार झाले तर थोडंफार मेकअपच्या सामानाची गरज पडली. नवरोबांनाही ऑफिससाठी जायचं होतं आणि नियाही आंघोळ करून रेडी झाली होती, त्यामुळे मेकअपच्या बॅग मी ड्रेसिंग टेबलवरच ठेवलेल्या होत्या. इथे तुम्ही बघू शकता प्रवासातल्या ज्या दोन मोठ्या बॅग लिहिलेल्या होत्या त्या मी कोपऱ्यामध्ये नेऊन ठेवलेल्या आहे, जेणेकरून घरभर त्याचा पसारा होणार नाही. व जर का कपड्याच्या बॅग पहिले ओपन केल्या तर सगळीकडे कपड्याचा पसारा होईल, यासाठी ज्या दोन सॅग आम्ही प्रवासात नेलेल्या होत्या, ज्यामध्ये मेकअप किट होतं आणि थोडंफार छोट्याशा सॅगमध्ये रोज वापरायचं सामान होतं, ते मी पहिले एका जागेवर जमा करून घेतलं आणि आता सगळं सामान जागच्या जागी व्यवस्थित ठेवून देणार आहे. तर माझ्याकडे ना प्रत्येक सामानासाठी एक जागा डिसाईड केलेली आहे, त्यामुळे कुठेही पसारा दिसणार नाही. तर अशा प्रकारे व्यवस्थित मी सगळ्या बॅग खाली करून घेतल्या. आता या बॅगांना थोडीफार हवा लागावी म्हणून ड्रेसिंग टेबलवरच मी ओपन करून ठेवलेले आहे आणि थोडंफार सामान ठेवतपर्यंत त्या बॅग सुकून जातील. कधी कधी ओलावा असतो तोपर्यंत मी बाकीची छोटी छोटी जी सामान आहे ड्रेसिंग टेबलवर ठेवलेली ती सगळी व्यवस्थित जागच्या जागी अरेंज करणार आहे आणि त्यानंतर ज्या मेकअपच्या बॅग आहेत त्या ड्रेसिंग टेबलमध्ये व्यवस्थित ठेवणार आहे. बघा, एकाच वेळी मी सगळं काही ओपन करून ठेवलं असतं तर बरेचदा हे काम करून आपल्याला थकवा येतो, मग आराम करायचीही इच्छा होत नाही. असं वाटतं की पहिले काम निपटवावं आणि नंतरच आराम करावा. त्यासाठी मी तुम्हाला सांगते की कुठलीही अनपॅकिंग करायची असेल तर ती वन बाय वन करायची. तर इथे मी आता सगळ्या व्यवस्थित वस्तू ऑर्गनाईज करून ठेवलेल्या आहे आणि त्यानंतर आता मेन कपड्याच्या बॅग मी अनपॅकिंग करायला सुरुवात करणार आहे. त्यानंतर प्रवासातून आणलेल्या बॅग अनपॅकिंग करताना आणखी एक आपण चूक करतो की या बॅगा डायरेक्टली बेडवर ठेवतो. तर या बॅगा इकडे तिकडे फिरलेल्या असतात, त्यामध्ये डस्ट वगैरे लागलेलं असतं, त्यामुळे कुठल्या तरी कोपऱ्यात नाही तर खाली फरशीवर तुम्ही अशा बॅग ओपन करा आणि त्यानंतर यातले जे कपडे आहे ते आपल्याला दोन कॅटेगरीमध्ये डिवाईड करायचे आहे. मीन्स जे पुन्हा वापरात येईल असे कपडे वेगळे ठेवायचे आहे आणि जे वॉश करायला ठेवायचे आहे ते एका साईडला टाकायचे आहे. तर आता मी दोन्ही बॅग अनपॅकिंगला घेणार आहे आणि यामध्ये जेवढे काही वॉश करायचे कपडे आहे ते मी लॉन्ड्री बॅगजवळ टाकणार आहे व जे पुन्हा वापरता येईल असे कपडे मी अलमारीमध्ये व्यवस्थित फोल्ड करून ठेवणार आहे. या व्यतिरिक्त आपण जेव्हा बॅग पॅक करतो ना तेव्हा नेहमी लक्षात ठेवायचं की एक्स्ट्रा एक मोठी पॉलीबॅग ठेवायची, जेणेकरून प्रवासात वापरलेले जे कपडे आहे जसं अंडरगार्मेंट्स वगैरे आहे ते आपल्याला वॉश केल्याशिवाय जमत नाही. हँकीज आहे, सॉक्स आहे, असे कपडे ना मी सगळे एका पॉलीबॅगमध्ये जमा करून वेगळे आणलेले होते आणि आल्या आल्या ते कपडे पुन्हा वापरायचे असतात, त्यामुळे सकाळीच मी मशीनला लावले, पण तो व्हिडिओ घ्यायचे विसरले, त्यामुळे तुम्हाला शेअर करता आले नाही. त्यामुळे प्रवासात जेव्हाही जायचं त्यावेळेस वापरलेले कपडे वेगळ्या साईडला ठेवायचे आणि जे आपल्याला न वापरलेले कपडे आहे मीन्स ज्यांना आपण पुन्हा वापरू शकतो ते कपडे वेगळ्या साईडला ठेवले तर कपड्यांचा गोंधळ उडत नाही. व्हिडिओत तुम्ही बघू शकता कपड्याच्या बॅग अनपॅकिंग करायला घेतल्या आणि किती मोठा रूममध्ये पसारा झालेला आहे. इथे मी लगेच पुन्हा वापरात येईल असे कपडे अलमारीमध्ये ठेवून दिले आणि त्यानंतर जे वॉश करायचे कपडे होते ते देखील त्याच कोपऱ्यात न सोडता मी अशा वेगवेगळ्या बॅगमध्ये पॅक केलेले आहे. यामध्ये जे महत्त्वाचे कपडे आहे ते मी लॉन्ड्री बॅगमध्ये टाकलेले आहे आणि जे थोडं वॉश करायला वेळ झाला तरी चालेल असे बॅग असे कपडे मी वेगवेगळ्या बॅगमध्ये पॅक केलेले आहे, जेणेकरून त्याचा ना घरभर पसारा दिसणार नाही. आणि त्यानंतर जे आपल्या बॅग्स असतात त्या थोड्या वेळ हवेखाली सुकायला ठेवलेले आहे, जेणेकरून काम झालं की मी बंद करून यांना अलमारीमध्ये ठेवून देणार, नाहीतर मग बरेच दिवस सुटकेस तशाच पडलेल्या राहतात आणि त्याचा घरभर पसारा दिसतो. तोपर्यंत मशीनला लावलेले कपडे देखील झालेले होते, त्यामुळे ते लगेच मी वाळत घालणार आहे, जेणेकरून दुसऱ्या दिवशी मला वापरता येईल.
तर बऱ्यापैकी अनपॅकिंग झाली होती. त्यानंतर ही कॅ कार मॅट्रेस मी तुमच्यासोबत ट्रॅव्हलिंगच्या व्हिडिओमध्ये शेअर केली होती, तर ती नवरोबांनी हॉलमध्ये आणून ठेवली होती. तर विचार केला की याची देखील हवा काढून याला फोल्ड करून एखाद्या पिशवीमध्ये ठेवून द्यावे. तुम्ही वाटेल तर कारच्या डिक्कीमध्येही ठेवू शकता, पण आमच्या कारच्या डिक्कीमध्ये बरेचदा नवरोबांचं ऑफिसचं सामान असतं, त्यामुळे मी याला अलमारीमध्ये व्यवस्थित फोल्ड करून ठेवणार आहे. जेव्हाही कुठला लॉंगचा प्रवास असेल तेव्हा मात्र आम्हाला यूज करता येईल. तर बघा, यामध्ये छोटासा हवा भरण्यासाठी होल दिलेला असतो, त्याचं झाकण ओपन करायचं आहे आणि बघा किती मस्त अशी याची हवा निघालेली आहे. आणि अगदी आपण जसे कपडे फोल्ड करतो ना त्याच पद्धतीने याला फोल्ड करायचं आहे आणि एखाद्या पॉलीबॅगमध्ये तुम्ही याला व्यवस्थित पॅक करून कुठल्याही अलमारीमध्ये ठेवू शकता. अगदी कमी जागेमध्ये ही मॅट्रेस यूज होते. वाटेल तर तुम्ही या मॅट्रेसचा उपयोग घरात कोणी पाहुणे वगैरे आले त्यावेळेसही करू शकता, पण स्पेशली मी कार मॅट्रेस म्हणूनच याचा यूज करणार आहे. त्यामुळे आता तर मला ही काम येणार नाही, त्यामुळे याला व्यवस्थित फोल्ड करणार आहे आणि अलमारीमध्ये व्यवस्थित स्टोअर करून देणार आहे. तर बघा, या गादीची फोल्ड पाहून कोणाला कळणार की हे एक कार मॅट्रेस आहे आणि छोटीशी अशी घडी झालेली आहे आणि आता याला तुम्ही कुठेही स्टोअर करू शकता. तर याला मी अशा प्रकारे व्यवस्थित पॉलीबॅगमध्ये पॅक करून घेतले, जेणेकरून मग त्यातली गादी किंवा त्याचा कवर वगैरे हरवला जाणार नाही. आणि तोपर्यंत सूटकेसही मी व्यवस्थित पॅक करून ठेवली होती आणि ती देखील व्यवस्थित ठेवून देणार आणि त्याच अलमारीमध्ये मी हे मॅट्रेस कवर ठेवणार आहे, कारण कुठे जायचं म्हटलं तर सूटकेस तर काढावीच लागते, तेव्हा मॅट्रेस कवरची जागाही मला आठवण राहील, त्यामुळे एकाच ठिकाणी मी दोन्ही स्टोअर केलेलं आहे. सहसा प्रवासात आपण खाण्यापिण्याचं सामान तर नेतो, जसं बिस्किट झाले, चॉकलेट्स झाले, अशा वस्तू देखील आपल्याला व्यवस्थित वेळेवर ऑर्गनाईज करून ठेवायच्या आहे, नाहीतर मग त्या वस्तू आपल्या बॅगमध्येच खराब होतात, नाहीतर मग त्यांना मुंग्या लागू शकतात. तर त्यासाठीच हे सामान देखील मी अरेंज करायला घेतलं, पण नियानी ऑलरेडी हे सामान या पिकनिक बास्केटमध्ये भरून ठेवलेलं होतं. रस्त्यात आम्ही या दोन बास्केट घेतलेल्या होत्या, बरेच दिवसापासून मला ना ऑनलाईन घ्यायच्या होत्या. या सुंदरशा बास्केट मी लोकल रोडवर शॉप्स आम्हाला दिसले वुडनवाले, तर तिथून घेतलेलं आहे. तर ही जी मोठी बास्केट आहे ती जवळजवळ मला आठशेला मिळालेली आहे, छोटी बास्केट चारशेला मिळालेली आहे. या ज्या बास्केट आहे त्या ऑनलाईन देखील अवेलेबल आहे, पण थोडंसं प्राईज आहे, शंभर दोनशे रुपयांनी हाय आहे, पण मला कमी प्राईजमध्ये मिळालं, त्यामुळे मग मी विकत घेतल्या की किचनला डेकोर करण्यासाठी देखील कामी येईल. आणि बरेचदा आम्ही प्रवास करत असतो, प्रवासात खाण्यापिण्याचं सामान न्यायसाठी देखील ही बास्केट खूप युजफुल वाटली. तर सध्या तरी यांना ठेवायसाठी माझ्या किचनमध्ये जागा नाही आहे, त्यामुळे असंच ठेवलेलं आहे.
तर हे सगळं काम केल्यावर मला अगदी मन प्रसन्न वाटत होतं, कारण अनपॅकिंग देखील हे खूप महत्त्वाचं काम असतं आणि आपण उद्या करू परवा करू या चक्करमध्ये ते काम दहा दिवसांवर लोंबवतो आणि त्यामुळे आपल्या डोक्यालाही स्ट्रेस होतो आणि आपल्या घरात देखील पसारा होतो. आणि हे काम करायला फक्त मला एक तास लागलेला आहे. अगदी वन बाय वन पद्धतीने जर आपण काम केलं तर खरंच कामाचा पसाराही होत नाही आणि बॅग अनपॅक करायला कंटाळाही येत नाही. त्यामुळे तुम्हाला देखील नेहमी प्रवासामधून आल्यानंतर बॅग अनपॅक करायला कंटाळा येत असेल तर या पद्धतीने नक्की करून बघा. आणि हे एवढं सगळं केल्यानंतर ना अगदी कंटाळा येत होता स्वयंपाक करायला, त्यामुळे अगदी सिंपलसा असा बेत ठेवलेला आहे. फोडणीचं वरण मीन्स पालकाचं वरण भात. तर घरी पालक होती आणि सकाळचं भरपूरसं साधं वरण राहिलेलं होतं, तर त्यामुळेच ते सिंपल पद्धतीने मी फोडणी घालणार आहे. तर मस्त असा शेंगदाणा त्याचबरोबर पालक घालून मी वरण बनवलेलं आहे. चला विचार केला की व्हिडिओच्या थ्रू तुमच्यासोबत रेसिपी देखील शेअर करू. तर अगदी सिंपल पद्धतीनेच मी रेसिपी बनवत असते, जास्त काही मसाले वगैरे घालत नसते. तर इथे मी टमाटर, कांदा, त्याचबरोबर शेंगदाणे आणि भरपूर पालक घालून मी वरण बनवलेलं आहे. त्याचबरोबर साईडला भात देखील बनवायला ठेवला. सिंपलसं असं जेवण केलं आणि दिवसाचा शेवट केला. तर I hope मैत्रिणींनो तुम्हाला आजचा व्हिडिओ देखील युजफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्यावर हाईप नावाचा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा, जेणेकरून माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांवर पोहोचला जाईल. त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व या व्यतिरिक्त तुम्ही जर का माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा असेच युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.